मित्रांनो, मी एक मराठी सर्वसाधारण माणूस. माझ्या करिअरचा काय मला आता पत्ता नाही, म्हणून मी हातात एक व्हिडिओ कॅमेरा घेऊन एक नवीन मार्ग चॉईस केला आहे व्हिडिओ बनवायचा. आता हे यूट्यूबवर व्हिडिओ टाकतोय, गेल्या 3-4 वर्ष टाकतोय, तरी पण लोकांचा सपोर्ट भेटत नाही, तरी पण टाकतोय डेली. लोक चुकतात कुठं माहिती आहे काय, 3-4 महिने चांगले प्रयत्न करणार, जर यश नाही भेटला की तिथून सोडून देणार. आता हे पण समजा कुठला बिझनेस टाकायचा बोलले तर पहिले 2-3 महिने टाकणार बिझनेस काय, जर धंदा बंद झाला का लगेच पूर्ण बंदच करून टाकणार, म्हणजे आयुष्य धंदा संपला असं ते गृहीत धरतात. आणि एक सर्वसाधारण माणूस, मराठी कोकणी, आणि मुंबईत येण्याचं कारण म्हणजे पगारासाठी, चांगल्या पगारासाठी, कामासाठी, जॉब शोधण्यासाठी. आणि मुंबईत आलो तरी उन्हातून 3 रात्र 24 तास उन्हातून फिरा, इंटरव्ह्यूसाठी जा, इकडून तिकडं भटका निसता, इंटरव्ह्यू पण रिजेक्शन भेटला की एका भैयाच्या हाताखाली काम करा, तो बोलेल तसा सर्व, ते पण पगार 10-15 हजार. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की या 10-15 हजाराच्या पगारात आपला घर पण चालताना नाकी न येतात, तर स्वप्न काय घंटा पूर्ण होणार आहेत. म्हणून हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा नवीन एक मी पाऊल टाकला आहे व्हिडिओग्राफीमध्ये, कॉन्टेंट क्रिएटरमध्ये. आता बघू त्यात यश भेटतो की नाही भेटतो. आता जर प्रयत्न केले तर यश भेटेल भाई, असाच जर बोललो यश पाहिजे आपल्याला, फुकटचा पाहिजे तर भेटणार नाही भाई. म्हणून जेवढा टाईम भेटतो तेवढा मी याच्यामध्ये काढतोय, व्हिडिओ काढतोय. आता मी काम पण करतोय, क्लास अडकतोय जरा, काम पण करतोय, कम्प्युटर कोर्स पण करतोय आणि त्याच्यामध्ये टाईम काढून असा व्हिडिओ करून बोलतोय. भाई मराठी लोकांचं एक स्वप्न असतो भाई, एका मोठ्या घरात, फ्लॅटमध्ये घरात राहावा, मस्त की एका गाड्यामध्ये फिरावा, फोर व्हीलर, मस्त की मोठी मोठी ड्रीम असतात भाई. हातात पैसा पाहिजे, मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये जाऊन जरा खावा, आपल्या गावचा घर सुधारायचा आहे माझ. म्हणून भाई ह्या 10-15 हजाराचं आपले स्वप्न पूर्ण नाही होणार. म्हणून आता बघू ह्याच्यात किती यश भेटतोय तो. आणि एक गोष्ट मला माहिती आहे की ह्या राजकारणात पडून, राजकारणाच्या गोष्टी कानावर येऊन आणि नावासोबत राहून मराठी लोकांची व्हॅल्यू लई कमी झाली आणि मराठी लोकं असं वाटते काही दिवसानंतर नष्टच होणार आहेत. आता जर मराठी लोक मराठी लोकांना नावं ठेवलं आणि तर पुढं कोण झालं भाई? हे नको ती बाहेरच्या देशातून येणारी माणसं तीच पुढे जातील ना, आणि मराठी लोकं राहतील एकमेकाचे पाय वडत. म्हणून एकमेकाचे पाय वडण्यापेक्षा दुसऱ्यांना पुढे टाकला, जर तुम्हाला जर जमत नसेल ना तर एकमेकाला पुढे टाकला भाई, एवढा सांगू शकतो. आणि कॉन्टेंट ह्याच्या व्हिडिओ यूट्यूबवर व्हिडिओ टाकतो ना, ह्या सोशल मीडियाच्या मीडियामध्ये गेलोय ना, तेव्हापासून एक गोष्ट समजली, आपला माणूस कधीच आपल्यासोबत नसतो भाई. इतर बाहेरचे लोक आपल्यासोबत असतील, पण हे आपला घरातील म्हणा, कुठले बाहेरचे म्हणा, नातेवाईकी म्हणा, ते काही सोबत नसतील. पण सपोर्ट करणारे माणसं मला बाहेरचीच भरपूर भेटली आणि आपली माणसं लय कमी भेटली. म्हणून भावानू आताच काय तर विचार करा आणि ठरवा.
स्वप्न मोठी आहेत तर मेहनत पण मोठी करायला लागेल भरपूर. 10-15 हजार पगार काय होणार नाही. आता हे व्हिडिओ अपलोड करतोय, बघूया किती दिवसानंतर रिस्पॉन्स भेटतोय. पण आणि भाई लगेच रिझल्ट पाहिजे असतो भाई. आता एक महिना नाही झाला व्हिडिओ टाकला आणि लगेच बोलतोय व्ह्यू नाही येत ना फॉलोअर्स वाढत. जरा भाई मेहनत तरी करायला लागेल ना. आणि लगेच जर तुम्हाला भेटला तर तुम्हाला पण भाई चरबी चढणार की लगेच भेटला. म्हणून भाई देव देतो, उशिरा देतो पण टिकून राहतो, म्हणून उशिरा देतो भाई, समजून घ्या ना जरा. मित्रांनो, आज चलत चलत का एक लोकं दिसली बघा, पाठी किती कामं करतात बघा. उन्हा तानातून भर रस्त्यात भाई गाड्या बिड्या येतात, लय म्हणजे मेहनत करतात पैशासाठी, चार पैसे कमवण्यासाठी. उन्हा तानात भाई लय कष्ट करतायत का चार पैसे कमवण्यासाठी. ते विचार नाही करतात भाई लोकं काय बोलतील, हे खड्डे कसे खणू, उन्हात कामं कसं करू. अरे ह्यांनी जर विचार केला ना की लोकं काय बोलतील तर ह्यांचा पोट उपाशी राहील आणि काही दिवसानंतर भाई हातपाय चालणार नाही, म्हणून मेहनत करतायत. म्हणून तुम्ही कसला विचार करताय, तुमच्याकडे घर आहे राहायला, चांगल्या कंपनीत कामाला आहे, हा व्हिडिओ फोन आहे तर कॅमेरा उचला आणि बोला काहीतरी, ते नक्की सांगा. आणि कोणाला दुखवणार बिखवणार असं काय बोललो असेल तर भाई क्षमा करा. आणि व्हिडिओ अपलोड करतोय, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि मराठी लोकांना जरा पुढे ढकला. आणि जय महाराष्ट्र, जय शिवराय.